पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने विकास आराखडा रद्द करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनामध्ये हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आंदोलन आहे असं म्हटलं गेलं. खरं तर या आंदोलनामध्ये जे महायुती म्हणून कामकाज सुरू आहे ते भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल, हे कुठेही दिसलेलं नाही. आपल्या समवेत स्वतः भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष शत्रुघ्न काटे. बापू, काय सांगाल, ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसने आंदोलन केलं त्यामध्ये आपला सहभाग नव्हता, नेमकं काय?
खरं तर परवा त्यांची मी प्रेसला प्रेसमध्ये त्यांचं पाहिलं आणि हा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं आंदोलन सांगितलं, त्याच्यामध्ये महायुती म्हणून त्यांनी कोणाला विचारात घेतलेलं नाही. आणि मला वाटतं याच जो विकास आराखडा जेव्हापासून पब्लिक झाला तेव्हापासून सन्माननीय आमदार, आमचे चारही आमदार, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विधानसभेमध्ये ह्या अधिवेशनामध्ये ज्या नागरिकांच्या तक्रारी होत्या, ज्या प्रामुख्याने या विकास आराखड्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत यासाठी आमदार महेशदादा लांडगे असतील, आमदार शंकरशेठ जगताप असतील, आमदार अमितजी गोरखे असेल आणि आमदार उमाताई खापरे, या चारही भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी तो मुद्दा उचलून ठेवलेला घेतलेला आहे. आज त्यांचं ते आंदोलन वैयक्तिक आंदोलन असू शकतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने. जर त्यांनी आता कदाचित जर आम्हालाही सहभागी करून घेतलं असतं तर या शहरामध्ये आजचा जो मोर्चा आहे भव्य स्वरूपात दिसला असता आणि तो मोर्चा शेवटी आपल्या प्रशासनाच्या विरोधात असेल. पण माझं सांगणंच हे आहे की आपले मुख्यमंत्री आहेत, आपले उप दोन्ही उपमुख्यमंत्री आपले आहेत, महायुती सरकार आहे. असं काय असेल ज्या नागरिकांची समस्या ऑलरेडी आमच्या चारही आमदारांनी त्या डी पी संदर्भात इथपर्यंत केल्या, या विकास आराखड्यामध्ये काही ज्या चुकीच्या गोष्टीप्रमाणे जर वाटत असेल किंवा आहेत या गोष्टीसाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा ठेवतोय. नव्याने जर त्यांची इच्छा असेल राष्ट्रवादी पक्षाची तर आपण एक शिष्टमंडळ घेऊन माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय दुसरे उपमुख्यमंत्री यांना आपण निवेदन देऊन याच्यामध्ये ज्या डी पीमध्ये अठरा मीटर रोड असतील, नव्याने काही ठिकाणी आपण सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाठीमागच्या जागेवरती आरक्षण पडलेलं आहे, असे शहरामध्ये ज्या चुकीच्या पद्धतीने आरक्षण पडलेले आहेत ते रद्द करण्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊ अशी मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो.
विकास आराखडा जो आहे हा मुळात रद्दच झाला पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसने केलेली आहे. हा रद्दच झाला पाहिजे की सुधारणा झाली पाहिजे, नेमकं काय?
तर याच्यामध्ये जर आम्ही आता ज्या सूचना हरकतीतून वाटत आहे की बऱ्यापैकी याच्यामध्ये तफावत खूप आहे. आजही मी टाउन प्लॅनिंगच्या आमचे गोखले साहेबांची मिटिंग मी घेतली होती, याच्याबद्दल ज्या काही सत्यता आहे ती जाणून घेतली. त्याच्यामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी झालेल्या आहेत, समजा जिथं अन्यायकारक नागरिकांचं होत असेल त्या रद्द झाले पाहिजे. शहराचा जर आपण पाहिलं की पस्तीस लाख लोकसंख्येचं लोकसंख्येचं आत्तापर्यंत शहर आहे आणि ऑलरेडी हा जो डी पी आहे हा डी पी सात ते आठ वर्ष याचा डिले होत चाललेला आहे. कारण नव्याने विकसित होणारं शहर, नव्यानं नागरिकांसाठी येणाऱ्या अडचणी, आज तुम्ही शहरामध्ये पाहिलं असेल की नव्याने ट्रॅफिक समस्या खूप मोठ्या प्रमाणात होत चालली. कारण शहराची ग्रोथ या महाराष्ट्रामध्ये नंबर वनचं एक शहर ग्रोथ म्हणून, ग्रोविंग सिटी म्हणून पिंपरी शहराकडे पाहिलं जातं. आणि मला वाटतं विकास आराखडा रद्द होण्यापेक्षा विकास आराखड्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत ज्या चुकीच्या पद्धतीने ज्या नागरिकांवरती अन्यायकारक आहेत ह्या रद्द झाल्या पाहिजे, ही अशी आमची मागणी.
विधानसभेचे उपाध्यक्ष स्वतः ह्या आंदोलनात सहभागी होते, गेटवरती ते येऊन थांबले तरी प्रशासनाचं मुजोर अधिकारी कोणी खाली निवेदन घ्यायला आलेले नाही.
नाही, याच्यामध्ये एक सं संविधान पदावरती ते आहेत, खरं तर संविधानिक पदावरती आहेत आणि मला वाटतं अशा वेळेस प्रशासनाने कोणीतरी स्वतः येऊन, आयुक्त साहेबांनी किंवा आयुक्त साहेबांचा प्रतिनिधी येऊन तिथं त्यांनी निवेदन स्वीकारलं पाहिजे होतं. खरं तर ज्या पदाचा गरिमा आहे ते पदाची गरिमा त्यांनी प्रशासनाने राखली पाहिजे आणि अशी जर काही तक्रार असेल तर निश्चित आम्ही ही गोष्ट माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही घेऊन जाऊ.
पालिका निवडणुका तोंडावरती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसने आज हे केलेलं आंदोलन पालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी स्वतंत्र लढण्याचं धोरण आहे असं तुम्हाला वाटतंय का?
खरं तर हा विषय त्यांच्या पार्टीपुरता आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही जर आम्हाला विचारलं तर आमची सगळ्या जागेवरती लढायची पूर्ण तयारी आहे, पण महायुतीचं सरकार या राज्यामध्ये आहे. शेवटी आमचे या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि आमची कोर कमिटी शेवटी महायुती म्हणून जो डिसिजन घेईल तो आम्हाला मान्य असेल.
पालिका निवडणूक तुम्ही एकत्र लढले महायुती म्हणून किंवा वेगळे जरी लढले, मात्र या शहर शहराचा जो महापौर असेल हा कोणाचा असेल?
खरं तर आपण सगळ्यांनी पाहिलंय की या राज्याचा कामकाज दोन हजार सतरापासून ज्यावेळेस स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप, महेशदादा हे आमचे सन्माननीय आमदार, आपण सतरानंतर पाहिलं की या महानगरपालिकेमध्ये नागरिकांचे प्रश्न घेऊन ज्या पद्धतीने पुढे आले, या शहराची डेव्हलपमेंट होत असताना या शहराची मेट्रो शहराकडे वाटचाल खरं तर सतरानंतरच चालू झाली आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आहे भारतीय जनता पार्टीचा. आणि याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ खास करून या शहरावरती याचं लक्ष आहे. आज आपण पाहिलं की नव्याने पोलीस आयुक्तालय असेल, न्यायालय नव्याने त्यांची आजच्या कॅबिनेटमध्ये त्यांची मंजुरी झाली आणि शहराचं मेट्रो शहराची जी चैन आहे, आपण शहरात सगळीकडे लोकल ट्रान्सपोर्ट सुधारण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न करतोय. शहर जसं तुम्ही मगाशी तुम्हाला सांगितलं की फास्टेस्ट ग्रोईंग सिटी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पिंपरी चिंचवड आहे, तेवढ्याच पद्धतीने आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंचं पण या शहराकडे खूप चांगल्या प्रकारे लक्ष आहे. त्यामुळे येथील जेवढे नागरिकांचे प्रश्न आहेत, ज्या आपण पाहिले की ज्या ज्या प्रश्नांसाठी ज्या ज्या वेळेस आमचे चारही आमदार देवेंद्र भाऊंकडे जातात आणि ते क्षणात त्यांचा एक विचारही न करता नागरिकांच्या भल्यासाठी प्रश्न हे आदरणीय देवेंद्र भाऊ लगेच सोडवतात. त्यामुळं
बापू, विकासावर बोलताय, महापौर कोणाचा होईल?
खरं तरी मी तुम्हाला सांगतो, काही जरी झालं तर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये महापौर हा आमचा असेल,
आमचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा का महायुतीचा?
भारतीय जनता पार्टीचा असेल. महायुती म्हणून जरी लढलो तरी महापौर हा भारतीय जनता पार्टीचा असेल.
या पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन बलाढ्य पक्ष आणि दोन दोघांचे नेते, खरं तर पाहिले तर मागच्या दोन हजार सतरा ते बावीस या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी सत्ता राहिलेली आहे. मात्र त्याआधी पिंपरी चिंचवड शहर म्हणजे अजितदादांचं शहर अशी या शहराची ओळख होती. ती ओळख त्यावेळेच्या भारतीय जनता पार्टीच्या शिलेदारांनी पुसण्याचं काम केलं. येणारी महानगरपालिकेची काही निवडणूक आहे, या निवडणुकीत आम्ही महायुतीतून जरून लढलो किंवा स्वतंत्र जरी लढलो तरी महापौर जो असणार आहे तो आमचाच आमचाच अर्थात भारतीय जनता पार्टीचाच असेल असा विश्वास या ठिकाणी शत्रुघ्न काटे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.